बातमी राजकीय वर्तुळातून समोर येते. मणिपूर बाबत बोलताना sharad pawar यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लक्ष्य केलंय. मणिपूर आणि इतर ठिकाणची परिस्थिती पाहता महाराष्ट्रामध्ये काही घडेल की काय याची चिंता वाटत असल्याचं sharad pawar यांनी म्हटलंय. तर पवारांच्या तोंडी दंगल घडवण्याची भाषा योग्य नसल्याची प्रतिक्रिया chandrashekhar bawankule यांनी व्यक्त केली आहे.
त्याच्या प्रधानमंत्र्यांनी तिकडे आपण चक्कर टाकावी, लोकांना दिलासा द्यावा, हे कधी त्यांना वाटलं नाही. हे घडलं मणिपूरमध्ये, आजूबाजूच्या राज्यातही घडलं, खाली कर्नाटकामध्ये घडलं आणि अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रात काही घडेल का काय अशी चिंता वाटायला लागली.
आणि sharad pawar साहेब निवडणुकीच्या राजकारणाकरता या स्तरावर तर बोलताय, हे काही चांगलं नाही आहे. महाराष्ट्राचं अनेक वर्ष प्रतिनिधित्व sharad pawar साहेबांनी केलं आणि त्यांच्या तोंडून दंगल घडवण्याची भाषा ही काही योग्य नाही आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.